अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच मंगळवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा उपाय करण्यासाठी, मंगळवारचा दिवस हा सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने घरात बरकत आणण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी तुम्ही ज्या काही सेवा करता ह्या सगळ्याच सेवा लक्ष्मीप्रिय असतात. त्याचबरोबर मंगळवारचा दिवस हा हनुमंतांसाठीही समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही केलेल्या सेवांनी तुमच्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशी जर तुम्ही हनुमानांची एखादी काही विशिष्ट सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय रात्री झोपताना तुम्हाला करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राने किंवा या मंत्राच्या पठणाने तुमच्या ज्या काही अडलेल्या कठीण असणाऱ्या इच्छा असतील ह्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. तुमच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात खरंच घडू लागतील. तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल त्यासाठी तुम्ही खूप व्रत करत असाल, खूप उपाय करत असाल, पण खूप उपाय मेहनत कष्ट करूनही ती इच्छा किंवा ती गोष्ट तुम्हाला मिळत नसेल तर त्यासाठी आजच्या मंगळवारी हा उपाय आवर्जून करा. या उपायाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, कामातील अडथळे दूर होतील, कितीही मोठं कर्ज असेल कर्जातून मुक्तता होईल आणि अखंड तुमच्या घरामध्ये बरकत राहील. बघा, <clears throat> हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ही आपल्याला रात्री 12च्याच आत करायची आहे. तुम्ही सांगाल की ताई आम्ही 1 वाजता झोपतो, 2 वाजता झोपतो तर नाही चालणार, कारण ही सेवा मंगळवारची आहे आणि त्यामुळे मंगळवार संपण्याच्या आत म्हणजे बरोबर 12च्या आत आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. आपण हा उपाय देवघराच्या समोर बसून करू शकतात, घराच्या दक्षिण दिशेला बसून करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या अगदी बेडरूममध्ये असाल, जिथे तुम्ही झोपत असाल तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या ज्या खडा मसाल्यात आपण लवंग वापरतो ह्या छान 7 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत एक चिमूटभर तुम्हाला हळद घ्यायची आहे. बस या दोनच गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. जिथे कुठे बसलेल्या आहात तिथे बसायचं आहे. 2 मिनिटंभर मन पूर्ण शांत, पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे. मनात असणारी सगळी निगेटिव्हिटी मनाच्या बाहेर, डोक्याच्या बाहेर काढून टाकायची आहे आणि पूर्ण स्वतःला शांत करून पूर्ण पॉझिटिव्ह राहायचं आहे. याच्यानंतर जी लवंग आपण घेतलेली आहे ती त्या हळदीत बुडवायची. जी हळद आपण वाटीत घेतलेली आहे त्या हळदीत ही लवंग बुडवायची. त्यानंतर ही लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची. आपल्या मनात जी पण इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची. त्या लवंगामध्ये तुमची जी इच्छा असेल, जी मनोकामना असेल ती व्यक्त करायची. अडथळा अडचणी असेल तर तेही त्याच्यामध्ये व्यक्त करायचं. आणि त्यानंतर एक वेळा संपूर्ण हनुमान चालीसा म्हणायचं. एक वेळा संपूर्ण हनुमान चालीसा जे आहे हे म्हणायचं. त्यानंतर ही लवंग आपल्यासमोर एखादा सफेद, लाल, पिवळा, हिरवा कागद ठेवायचा, नसेल तर कापड ठेवलं तरीही चालेल आणि त्याच्यावरती ही लवंग ठेवून द्यायची. दुसरी लवंग घ्यायची, सेम याच पद्धतीने पुन्हा इच्छा व्यक्त करायची, पुन्हा हनुमान चालीसा म्हणायचा आणि त्यानंतर पुन्हा ही लवंग जी आहे, जिला आपण हळद लावलेली आहे, ही लवंग समोर ठेवलेल्या कागदात ठेवून द्यायची. अशा सातही लवंगा एक एक करत इच्छा व्यक्त करत तुम्हाला हनुमान चालीसा म्हणत अभिमंत्रित करायच्या आहेत आणि सातही लवंगा समोर ठेवलेल्या कागदावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर या कागदाची तुम्हाला एक पुडी करायची आहे. कापड असेल तर पोटली करा, जर कागद असेल तर छानपैकी जशी खाऊची आपण पुडी बनवतो सेम त्याच पद्धतीची ही पुडी बनवायची. आता ही जी पुडी आहे ही पुडी आपल्याला तिथून उचलायची आहे. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणून झालं की त्याच्यानंतर ती पुडी तिथून उचलायची. ठीक आहे. यानंतर यामधील 4 लवंगा बाहेर काढायच्या. 4 लवंगा घराच्या 4 कोपऱ्यांना रात्रीच टाकून द्यायच्या झोपण्याच्या अगोदर. ठीक आहे. जशी ही पुडी उचलाल तिथून 4 लवंगा 4 कोपऱ्यांना टाका. आता 4 लवंग टाकल्यानंतर 3 लवंग तुमच्या शिल्लक राहतील. ह्या तीनही लवंग त्या कागदात ठेवायच्या. रात्री झोपताना ही जी पुडी आहे ही उशीखाली ठेवायची. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, अंघोळीसाठी जाल, तेव्हा ही पुडी खोलायची आणि यामध्ये घातलेल्या ज्या 3 लवंग आहेत त्यातील एक लवंग अंघोळीच्या पाण्यात घालायची. याच पाण्याने स्वच्छ सुंदर स्नान करायचं. ज्या शिल्लक राहिलेल्या 2 लवंग आहेत यातील एक लवंग जी आहे ती देवघरात तुम्ही जो सकाळी दिवा लावाल, शक्यतो तुपाचा दिवा लावा आणि त्या तुपाच्या दिव्यामध्ये ही लवंग घाला. याने धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. तुमच्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे हे घराच्या बाहेर जाईल. त्यानंतर जे शेवटचं लवंग शिल्लक राहील, जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही हनुमानाचं मंदिर असेल तर हे शेवटचं लवंग त्या मंदिरात घेऊन जा आणि तिथे जाऊन हनुमानांच्या चरणांना हे लवंग अर्पण करा. जर हनुमानाचं मंदिर तुमच्या आजूबाजूला कुठे नसेल, रुईचं झाड असेल तर तुम्ही रुईच्या झाडाजवळ जा. जाताना एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा घेऊन जा. तो दिवा तिथे प्रज्वलित करा आणि सोबत घेऊन गेलेला जो लवंग आहे तो त्या रुईच्या झाडाच्या जवळ अर्पण करा. रुईच्या झाडाला प्रदक्षिणा घाला, मनातील इच्छा व्यक्त करा, ओम हनुमंताय नमः या मंत्राचा जप करा. पण ज्यांच्या आजूबाजूला हनुमानाचं मंदिर नाही आहे त्यांनीच तिथे जायचं आहे, लक्षात ठेवा. ज्यांच्या आजूबाजूला 1 किलोमीटर 2 किलोमीटरवरती हनुमानाचं मंदिर आहे तर त्यांनी आवर्जून तिथेच जाऊन हा उपाय करायचा आहे. जसं तुम्ही हनुमान चालीसा वाचायला सुरुवात कराल, तुम्ही फक्त एकदाच वाचाल, तुम्हाला त्यामध्येच दिलेलं आहे की जोही भक्त 7 वेळाचं पठण करतो त्याच्या आयुष्यातील कितीही कठीण समस्या असतील, पिशाच्च बाधा असेल तर त्या नष्ट होतात आणि त्याच्या मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतात. जेव्हा आज मंगळवारच्या दिवशी लवंग अभिमंत्रित करून तुम्ही 7 वेळा हे हनुमान चालीसा म्हणाल, तुमची कितीही अशक्य असणारी, कितीही अडलेली, कितीही मोठी असणारी किंवा कितीही म्हणजे वर्षानुवर्षांपासून अडलेली एखादी इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल. जेव्हा तुम्ही यातील 4 लवंग ह्या घराच्या 4 कोपऱ्यांना म्हणजे घराच्या आतील 4 दिशांना ठेवाल, चहू बाजूने घरामध्ये सकारात्मकता येईल. घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाईल. जेव्हा यातील 5वी लवंग ही देवघरातील दिव्यात तुम्ही घालाल आणि तो दिवा जेव्हा तुम्ही तिथे प्रज्वलित कराल, तुमच्या घरात एक सकारात्मकता येऊन एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवाहित होईल, ज्यामुळे तुमच्या घरात असणारी जी काही निगेटिव्हिटी असेल ती घराच्या बाहेर जाईल. जेव्हा यातील तुम्ही एक लवंग अंघोळीच्या पाण्यात घालून स्नान कराल तेव्हा तुमचं संपूर्ण शरीर हे पवित्र होईल. कितीही काही बाधा लागलेली असेल तर ती नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.